मंदिरातील स्पीकरवर मोठ्या आवाजात आरती लावल्याच्या कारणावरून जुन्नर तालुक्यातील ओझर येथील श्री स्वामी समर्थ देवस्थान ट्रस्टचे पुजारी अरुण कुलवडे यांच्या घरात घुसून त्यांच्यावर व त्यांच्या आईवर हल्ला करणारे ओझर येथील सुनील जयसिंग कवडे, पोलीस पाटील प्रीती कवडे व यश कवडे यांनी मारहाण केली. तसेच पोलीस पाटील पदाचा गैरफायदा घेऊन सामान्य नागरिकांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ जुन्नर तालुक्यात स्वामी सेवेकरांनी जुन्नर तहसीलवर मोर्चाचं आयोजन केलं होतं. पोलीस पाटील यांचं तात्काळ निलंबन व्हावं, तसेच आरोपींना पाठीशी घालणारे ओतूरचे पोलीस अधिकारी लहू ताटे यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, तसेच या घटनेचा स्वतंत्र अधिकारी नेमून सखोल चौकशी करण्यात यावी व येथील सेवेकऱ्यांवर जे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले त्यांची चौकशी करून या घटनेची सत्यता लवकरच जनतेसमोर आणावी व पुजारी कुलवडे, त्यांच्या आई यांना न्याय मिळावा आदी मागण्या यावेळी निवेदनात करण्यात आल्या. यावेळी आशा बुचके, बाबा परदेशी, संतोष खैरे, शरद लेंडे, देवराम लांडे, बाबू पाटे, गुलाब पारखे व शेकडो स्वामी भक्त उपस्थित होते. यावेळी दोषींवर योग्य व कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन तहसीलदार सुनील शेळके व उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधरी यांनी दिलंय.
10:30 दरम्यान माझ्या रूममध्ये आराम करायला गेलो. त्या ठिकाणी सुनील कवडे आणि ज्या गावच्या सेवेकरी आहेत, पोलीस पाटील पण त्यांच्याकडे आहे, त्या ज्या गुन्हेगारांना प्रतिबंध करू शकतात, तर त्याच आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन आल्या. त्या मुलाचं जे भवितव्य आहे ते अंधारमय असताना त्याला पण गुन्हेगारी वृत्तीकडे घेऊन तिथं त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी विचारण्यात आलं का स्पीकर का लावला म्हणून, आणि त्यांच्यावर मारायला सुरुवात केली. तर त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा माझे थोबाडात मारली, थोबाड त्यांनी 2-3 चापटी मारल्या. नंतर मी माझं तोंड संरक्षणासाठी डोळे झाकून घेतले. नंतर मग त्यांनी जी काही मागं मारहाण केली, माझ्या पाठीला मारले, मग तो मारत राहिला. तर ज्यावेळेला त्याचं मन शांत झालं त्यावेळेला मग त्या बाई त्या ठिकाणी पोलीस पाटील ज्यांनी रक्षण करायला पाहिजे होतं आपलं, ते आपल्या गुन्हेगार पतीला साथ देत राहिल्या आणि त्या ठिकाणी त्या पण आईला धक्काबुक्की करून शिव्या देत राहिल्या. आता माता येते, तिला मार सहन झाला नाही माझा, तिने आरडाओरड केला, सेवेकरी त्या ठिकाणी बोलवले, त्यांची कामं चालू झाली. तो जो मुलगा आहे त्याचा, तो मुलगा आला, तर माझ्या हातात मोबाईल होता आणि मोबाईल तू करून लोकांना बोलावणार आहे का, त्यांचा मोबाईल माझ्या हात ताकद लावून हिसकावून घेतला आणि भिंतीवर आपटून फोडून टाकला. अशा पद्धतीनं ज्यांच्याकडं गावाची समाजाची सेवा आहे असे पोलीस पाटील बाईनं तरी आपल्या गुन्हेगार पतीला बरोबर घेऊन हा जो काही अन्याय केला आहे तो करू नये. आता तुम्ही जे आलात सगळेजण, हे काही एकच अरुण कुलवडे नाही, असे अनेक मंदिरांवर त्या ठिकाणी अरुण कुलवडे आहेत, तर त्यांच्यावर अत्याचार होतो, अन्याय होतो. त्यासाठी कसं आहे, आपण एकत्रित त्या ठिकाणी सगळ्यांनी जर साथ दिली तर हे कुठंतरी दहशतवादी ते काय पाकिस्तानमध्ये असं काही नाही, ते आपल्या गावात सगळीकडे आहे. तर त्यांच्यावर एक प्रकारचा वचक बसल आणि माझ्यासारखे जे अरुण कुलवडे आहेत त्यांचा जो अन्न होतो बाकीच्या लोकांना होणार नाही अशी एक नम्र आहे. आता या ठिकाणी जिथं आत्तापर्यंत अध्यक्ष होतो, पण ही ट्रस्ट जी आहे आपण या ठिकाणी स्थानिक पातळीवर गावचा तरुण कार्यकर्ता, कार्यकुशल कार्यकर्ता, ज्यांनी विघ्नहरचा कारभार अत्यंत चांगला केला 2.5 वर्षामध्ये, व जे अधोगती जाणारं म्हणजे कोरोनाच्या काळात म्हणजे कर्जबाजारी झालेलं देवस्थान आहे ते म्हणजे चांगल्या वेल पोझिशनमध्ये आणलं, रस्ते चांगले केले, भाविकांनी चांगली व्यवस्था केली, परिसर बाकीच्या अध्यक्षांनी चांगला केला, पण त्या ठिकाणी मंदिराचं जे काही मंगलमय वातावरण आहे गणेश भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. आणि त्या पद्धतीनं सकाळचे तुमची महाआरती असेल किंवा तुमची गंगा आरती असेल, असं जे काही कार्यक्रम चांगले केले त्याच्यावर इम्प्रेस होऊन मी स्वामी समर्थ देवस्थानचं जे काही अध्यक्षपद आहे ते त्यांच्याकडे सोपवलं. जसा विघ्नहराचा त्यांनी प्रोग्रेस केलं तसं आपल्या स्वामींचं पण होईल आणि अशा पद्धतीनं त्यांना अध्यक्ष केल्यानंतर आता माझ्या मागं उभे राहिले. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी युवा संघटित करून जो काय अन्याय आहे त्या अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडायचं काम केलं. आणि अशा पद्धतीनं आता 1.5 महिन्यात ते आलेत, परंतु आमची महाआरती चालू आहे, जेवण व्यवस्थित चालू आहे. पण अत्याचार झाल्यामुळं अत्याचार त्या ठिकाणी मी आत्तापर्यंत 5 वर्ष पोटात घालत राहिलो, त्या माणसाला आपण शब्द बोललेला नाही, पण आता त्याचा त्यांनी डायरेक्ट अटॅक केल्यामुळं ते सगळं सांगायची वेळ आली. ते पण माझी आई त्या ठिकाणी वरडली मोठ्याने, बाकीच्या लोकांना समजलं म्हणून हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलं. म्हणजे तो पण अपराध कदाचित माझ्याकडून केला असता. एकच वृत्ती आहे काय, मग आता पुढे शिक्षा किती होतात किती नाही ते माहीत नाही आपल्याला, पण या माणसाची जी गुन्हेगारी वृत्ती आहे ती गुन्हेगारी वृत्ती संपुष्टात यावी आणि त्याच्या अंतःकरणात स्वामी भावना, सत्संग, सदाचरण, सद्भावना त्याच्या अंतःकरणात जागृत होऊन इथून पुढे जे कोणते गुन्हे होणार आहे ते गुन्हे होणार नाही, त्याचे जीवन सुखमय होईल, कुटुंब पण आनंदाने जगेल आणि इथून पुढे आता जेवढं शत्रुत्व त्यांनी स्वतःचं वाढून घेतो तो पण घेणार नाही. अशा पद्धतीने त्या कुटुंबाच्या अगदी सुखमय प्रगतीसाठी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या गावचे सगळे सामाजिक कार्यकर्ते ज्यांच्या शब्दावर गाव चालते असे गावकरी आहेत, तुमचा स्वामी समर्थ परिवार या ठिकाणी लागून आलेला आहे. आळेफाटा, पिंपळवंडी, देशमुख, तुळजापूर, तो नांदूर खंदरमाळ अशा पद्धतीनं जो परिवार आला आहे त्या परिवाराच्या चरणावर नतमस्तक होतो आणि आपल्याही त्या ठिकाणी त्याच्या सद्भावनेला अंतःकरणाला म्हणून वंदन करून आपलं सर्वांचं स्वागत करतो.
विभागीय अधिकारी जुन्नर इथे गेल्या 1.5 वर्षापासून काम करतो. भौगोलिक परिस्थिती माहिती, इथल्या व्यक्तिमत्वाचे लोकांची माहिती आहे, परंतु जी काय घटना घडली त्या घटनेमध्ये मी निश्चित सांगतो की पोलिसांची दिरंगाई झालेली आहे. मी सध्या
सेव्ह करायचं सोडून ते मान्य करतायत ना.
नाही नाही, दिरंगाई झालेली आहे मी मान्य करतो. मी रजेवरती होतो आणि ही घटना मला फार लेट कळालेली होती. तर याच्यामध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत याची बारकाईने तपास करून सक्षम अधिकाऱ्याकडे तपास देऊन त्याच्यावरती मॉनिटरिंग करून किंवा माझ्याकडे घेऊन मॉनिटरिंग करून जे कोणी दोषी असतील त्याला आम्ही शासन केल्याशिवाय राहणार नाही. पण दुसरा जो काही गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस पाटलांनी केलेला आहे, त्याच्यामध्ये काय प्रकार आहे, काय सत्यता आहे, आता मला इथं समजलं की काही लोक पुण्यामध्ये होते, काही बाहेर होते.
त्यांना पुढे जाऊ द्या ना. ते थांबा ना, त्यांना जाऊ द्या. जावा जावा पुढं.
त्यांचे टावर लोकेशन काढून आम्ही जो खरा दोषी असेल त्याच्यावरच कारवाई करणार. जो कोणी नसेल, जरी FIR मध्ये नाव असेल तर त्याला काय म्हणजे शासन होणार नाही. या पद्धतीने आम्ही निपक्षपाती काम करू, व्यवस्थित काम करू आणि न्याय देण्याचा प्रयत्न करू.
पोलीस पाटलाचा विषय.
हा, तर पोलीस पाटलाचा जो विषय आहे त्याच्या संदर्भामध्ये चौकशी करून एक तर पोलीस पाटलांनी कायदा हातात घेतलाच नाही पाहिजे. तो एक सक्षम अधिकारी आहे, प्रशासनामध्ये काम करतो. यांचा संपूर्ण डिफॉल्ट रिपोर्ट आम्ही हा तहसीलदार साहेबांकडे पाठवतो. तहसीलदार पुढील ॲक्शन घेतील.
फाटे साहेबांबद्दलचं काय?
ताटे साहेबांच्या बाबतीमध्ये मी SP साहेबांशी बोललो आहे. त्यांची काय चूक झालेली आहे, त्यांना कोणाचा दबाव आहे याची सगळी चौकशी करून त्याचा अहवाल आम्ही वरिष्ठांकडे पाठवून वरिष्ठ त्याच्यावरती निर्णय घेतील.
पण पोलीस पाटील
हे दबाव आहे हे तर निश्चित ना, दबाव आहे हे तर निश्चित
हा, तर चौकशी
हा निश्चित निश्चित.
ना, हे पहिलं मान्य करा. म्हणजे हे दबावाखाली चाललेला कारभार आहे.
नाही, ही चौकशी करणार मी, कारण मी आता रजेवर तर कालच आलेलो आहे.
जा तुम्ही, जा जा पुढे जा.
चौकशी करून संपूर्ण चौकशी केल्यानंतर त्याचा गोपनीय अहवाल जाईल आणि त्यावरनं त्याची कारवाई होईल.
ते काय म्हणतायत ऐका.
किती दिवस लागतील?
किती वेळ
खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, जे खोटे गुन्हे,
किती दिवस लागतील?
हा
हे मागे घ्यावे लागतील.
ऐका ऐका 2 मिनिटं, जे खोटे गुन्हे त्यांनी दाखल केलेले ते जर सिद्ध झाले तर आपण काय करणार?
आहे का?
हा, खोटा गुन्हा जर सिद्ध झाला तर याला बी प्रोसिक्युशन असतं कायद्यामध्ये आणि त्याचा रिपोर्ट कोर्टाकडे जातं आणि कोर्ट त्याच्यावरती ॲक्शन घेतं. ठीक आहे.
पोलीस पाटील जे महिला आहेत तिने खरोखर मारलेलं आहे, हे सगळ्या सगळ्यांना आणून दिलेलं आहे. मग तिने निर्लम म्हणजे आहे ना.
साहेबांनी सांगितले, थांबा जरा.
नाही नाही, हे बघा, तपासाचा भाग आहे, ऐकून घ्या.
किती वेळ सांगा, वेळ वेळ.
थांबा थांबा, तपासाचा भाग आहे. या तपासाला 4-5 दिवस तर लागतील. मला सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यावे लागतील. आलं लक्षात? जो कोणी पुण्याला होता त्याची FIR मध्ये नाव आलेलं आहे. FIR कशी दाखल झाली, FIR कोणी दिली, तर ती तपासांती शहानिशा होते. आलं लक्षात? ती शहानिशा करायचं काम आमचं आहे आणि आम्ही त्याच्यावरती योग्य ती कारवाई करू.
DYSP साहेब, आमचं म्हणणं असं आहे, थांबा जरा. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही तुमच्याकडे आलो आहे, हे सगळे सेवेकरी सगळेजण धर्माला मानणारे आणि तुमच्यावर विश्वास ठेवून इथे आलेलो आहे, न्यायाच्या अपेक्षेने आलोय. 2 दिवस कोणीही याच्यामध्ये दखलंदाजी केली नाही, केली का?
सरांना साक्षीला जायचं होतं कोर्टात. मी रात्री त्यांना सांगितलं, सर तुम्ही तुमची कार्यालय सोडून जाऊ नका, तुमच्या कार्यकालामध्ये हा पहिलं आंदोलन होणार आहे आणि हे आंदोलन धर्माचं आहे, तिथे चुकीचं घडलेलं आहे, अन्याय झालेला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित नाही म्हणून तुमच्यावर सुद्धा ताशारे ओढले जातील, किंबहुना तुम्ही का नाही याच्याबद्दल सुद्धा शंका व्यक्त होईल, बरोबर की नाही सर? आणि म्हणून साहेबांनी सांगितलं मी शुक्रवारी करेल पाहिजे तर, पण मी उद्या इथे थांबतो. आता साहेबांनी सुद्धा सांगावं की याला टाइम बॉन्ड पाहिजे हो, टाइम बॉन्ड नसेल तर तुम्ही पहा की अधिवेशन संपल्यावर बघू काय करायचं ते, असं नाही चालणार. तोपर्यंत आम्ही आमचा पत्रव्यवहार
आणि पोलीस पाटलाचं.
एक ते नाही.